कधी कधी महिलांना अशा आरोग्य समस्या येतात, ज्यामुळे डॉक्टरही गोंधळून जातात. असाच एक प्रकार अलीकडे समोर आला आहे, जिथे एका महिलेला तब्बल 27 वर्षांपासून मासिक पाळी आली नव्हती, पण तिला आई बनण्याची इच्छा होती. जाणून घेऊया पुढे काय झालं. आई होणे ही केवळ शारीरिक प्रक्रिया नाही, तर ती स्त्रीच्या मनाचा, स्वप्नांचा आणि जगण्याच्या अर्थाचा एक महत्त्वाचा भाग असते. प्रत्येक स्त्रीला कधी ना कधी मातृत्वाची ओढ लागते, पण सगळ्यांच्या आयुष्यात हा प्रवास सहज घडत नाही. काही जणींसाठी हा प्रवास इतका कठीण असतो की प्रत्येक पाऊल आव्हानांनी भरलेलं असतं. समाजाकडून प्रश्न विचारले जातात, कधी स्वतःचं शरीर साथ देत नाही, तर कधी वैद्यकीय अडथळे आडवे येतात. तरीसुद्धा या संघर्षातून बाहेर पडत आशेचा किरण शोधणाऱ्या स्त्रिया खूप काही शिकवून जातात. 27 वर्षाची एका महिलेची खरी कहाणी अशीच प्रेरणादायी आहे. लग्न होऊन 2 वर्ष उलटली होती, पण तिला कधीच मासिक पाळी आली नव्हती. तरीही ती आई होण्याचं स्वप्न पाहत होती. तिची अवस्था ऐकून डॉक्टरसुद्धा चकित झाले, पण न थांबता योग्य उपचार सुरू करण्यात आले. पुढे जे घडलं ते जणू आयुष्य बदलून टाकणारं होतं. या महिलेचं सर्वात मोठं स्वप्न म्हणजे मूल जन्माला घालणं होतं. जरी तिच्या शरीरात मासिक पाळीची प्रक्रिया कधीच सुरू झाली नव्हती, तरी मनात मातृत्वाची इच्छा प्रचंड होती. ही इच्छा इतकी तीव्र होती की तिने उपचार घ्यायचं ठरवलं. डॉक्टरांकडे गेल्यावर तिने सांगितलं की 12व्या वर्षीही, 16व्या वर्षीही किंवा त्यानंतरही तिला मासिक पाळी आली नाही. हे ऐकून कोणालाही आश्चर्य वाटावं, पण तिच्या मनातील आई होण्याची ओढ इतकी प्रबळ होती की ती थांबली नाही. लहानपणीचं वास्तव आणखी धक्कादायक होतं. तिच्या पालकांनीही कधी तिला डॉक्टरांकडे नेलं नव्हतं. माहितीचा अभाव, भीती आणि समाजाची लाज या कारणांनी हा विषय दाबून ठेवण्यात आला. आईचं आरोग्य मात्र अगदी सामान्य होतं. त्यामुळे मुलीची अवस्था इतकी गंभीर असेल याची कुणालाच जाणीव झाली नाही. अनेकदा अशा भीतीमुळे मुलींना योग्य वेळेत वैद्यकीय मदत मिळत नाही आणि पुढचं आयुष्य कठीण होतं. डॉक्टरांनी तिची सविस्तर तपासणी केली. यातून समोर आलं की तिचे अंडाशय अतिशय लहान आणि अकार्यक्षम होते. AMH स्तर केवळ 0.001 इतका कमी होता. जेनेटिक चाचणीत तिचं कॅरिओटाईप 46,XX, नॉर्मल महिला असलं तरी फ्रॅगाईल एक्स प्री म्युटेशन आढळलं. या स्थितीत स्त्रियांचे अंडाशय लवकर कार्य थांबवतात आणि अंड्याची निर्मिती होत नाही. यामुळे वयाने तरुण असूनही पाळी न येणं आणि प्रजनन क्षमता कमी होणं या समस्या निर्माण होतात. सर्व अहवाल मिळाल्यानंतर डॉक्टरांनी उपचार सुरू केले. पहिले 2 महिने काही बदल झाला नाही, पण तिसऱ्या महिन्यात गर्भाशय प्रौढ आकारात विकसित झाला आणि तिला आयुष्यात पहिल्यांदाच मासिक पाळी आली. मात्र अंड्याचा पर्याय नसल्यामुळे जोडप्याला समुपदेशन देऊन डोनर एग आणि पतीचे वीर्य वापरून IVF प्रक्रियेचा मार्ग स्वीकारला गेला. ही प्रक्रिया कठीण असली तरी तिच्या स्वप्नांसाठी आवश्यक होती. प्रथम प्रयत्नातच यश मिळालं. भ्रूण व्यवस्थित विकसित होऊन तिच्या गर्भाशयात रोपण करण्यात आला. प्रेग्नन्सी कन्फर्म झाली आणि 9 महिन्यांनी तिने एका निरोगी मुलीला जन्म दिला. ज्या स्त्रीला कधी पाळीच आली नव्हती, तिचं आई होण्याचं स्वप्न पूर्ण झालं. ही कहाणी केवळ वैद्यकीय प्रगतीचं उदाहरण नाही, तर प्रत्येक स्त्रीच्या अंतःकरणात दडलेल्या मातृत्वाच्या शक्तीची आठवण करून देते. आशा आणि चिकाटीने कितीही कठीण परिस्थितीवर मात करता येते, हेच हिचं आयुष्य सांगून जातं.